नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा शेखर 64चा विषय इतिहासाचे परीणाम. इतिहासाचे परीणाम असं म्हणताना थोडं गंमत वाटते, कारण इतिहास म्हटलं ना की मला विंदा करंदीकरांची एक जुनी कविता फार आठवते. मला शाळेत असताना ती मराठीच्या पुस्तकामध्ये होती. त्याच्यामध्ये विंदा करंदीकर असं म्हणलेत, इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन नानाचा, करा पदस्थल त्याचे आणि त्यावर चढून भविष्य वाचा. आणि इतिहास म्हटलं ना की मला मार्क ट्वेनचं ते वाक्य फार आठवतं. मार्क ट्वेन म्हणलाय की history does not repeat, history not only repeats but it rhymes. मला नेहमी असं वाटतं की कदाचित हा वाक्याचा पूर्वार्ध असावा. खरं म्हणजे ते संपूर्ण वाक्य असं असेल, मार्क ट्वेन जसं म्हणतो तसं, history not only repeats but it rhymes. आणि कदाचित त्याचा न सांगितलेला उत्तरार्ध असा असेल की history never says goodbye, it only says let us meet again when time permits. असं आज हे वाटायचं किंवा हा विषय घ्यायचं कारण असं की अगदी अलीकडे आमच्या घरी एक कार्यक्रम झाला. गेले वर्षभर मी माझ्या स्वतःच्या राहत्या घरी शब्दमास नावाचा एक सांस्कृतिक उपक्रम करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय वेगवेगळे वक्ते येऊन मांडत असतात. आम्ही 35-40 जण असे श्रोते असतो. त्याच्यामध्ये अगदी अलीकडच्या काळामध्ये अचाट मुंबईची अफाट गोष्ट या विषयावरती अलकाताई जोशी यांचं व्याख्यान झालं. आणि त्या व्याख्यानाच्या ओघामध्ये मुंबईचा इतिहास सांगताना त्यांनी वसईच्या कुटाचा उल्लेख केला. कुटा याचा अर्थ असा की ती ज्या पद्धतीची मासळी आपण वाळत ठेवलेली असते, सुकत ठेवलेली असते, त्याचं वेगवेगळ्या प्रकारे कूट करून किंवा काथ्या कुटून जे केलं जातं त्याला कुटा असं म्हणतात. खरं सांगायचं म्हणजे हे अत्यंत मेहनतीचं काम आहे, पण मासळी कुटणं, ती वाळवणं या सगळ्यातनं दुर्गंधी फार मोठ्या प्रमाणावर पसरते, त्याचा खकाणा खूप मोठ्या प्रमाणावरती उडतो आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातनं त्याचा फार मोठा विपरीत परिणाम होतो. यातलं काहीही कारण असेल, परंतु त्या कुटा या प्रकारावरती, त्याच्या निर्यातीवरती, पण कुटा हे का वापरलं जातं तर ते नारळाच्या झाडांसाठी सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं खत आहे, अशी माहिती त्यावेळेला अलकाताई जोशींनी त्यांच्या भाषणामध्ये दिली.
आणि मग माझ्या सहज मनामध्ये आलं, हे गणित इतकंच नाहीये. वसईमधल्या या कुटा प्रकारावरती जेव्हा बंदी घातली त्याचे परिणाम आजही जाणवतात आणि म्हणून मी त्याला इतिहासाचे परिणाम असं म्हटलं. कारण वसईतलं या कुटा उद्योगातलं स्थान इतकं मोठं होतं की आपल्याकडच्या कुटाच्या एकूण उत्पादनाच्या निम्म्याहून जास्त उत्पादन हे एकट्या वसईत व्हायचं. एक तर त्याची मुंबईशी असलेली जवळीक आणि त्याच वेळेला त्याला असलेला समुद्र किनारा, या दोन्ही बाजूनी ते गणित कच्चा माल आणि पक्का माल या दोन्ही दृष्टीने उपयोगाचं होतं आणि म्हणून वसई त्याचं महत्वाचं केंद्र होतं. आणि मग ज्या वेळेला इतका महत्वाचा उद्योगावरती अचानक बंदी आणायची असेल तर मग त्याला होणारा विरोध कमी व्हावा म्हणून मतलबीपणाने तत्कालीन ब्रिटिश सरकारने असं केलं की वसईमधल्या अनेक तरुणांना त्यांनी त्या त्या वेळच्या सरकारी आरमारामध्ये नोकरी द्यायला सुरुवात केली. परंतु सरकारी आरमारामध्ये भारतीय माणसं किती येऊ द्यायची याच्याबद्दलही ब्रिटिशांची गणितं होती. आणि म्हणून तर लोकमान्य टिळकांना एक मागणी करावी लागली काउन्सिलमध्ये की भारतीय जणांना सुद्धा खुल्या कमिशननं सरकारी लष्करामध्ये भरती वाहता यावं. मग ब्रिटिशांनी त्यावेळेला वसईच्या तरुणांबद्दल, तरुण हा शब्द महत्वाचा, बजावलेलं किंवा अंमलात आणलेलं धोरण असं होतं की त्यांना व्यावसायिक किंवा व्यापारी जहाजांवरती नोकरी दिली आणि ही नोकरी सुद्धा त्यांनी खालच्या पातळीवरच्या पदांवरती दिली. आणि हे देताना सरकारचं धोरण असं होतं की एक तर त्यांचं वय लहान आहे, त्यांना फारसं शिक्षण नाहीये, बोटीवरती जे काम करावं लागतं त्याच्यासाठी जे कलाकौशल्य लागतं ते त्यांच्याकडे नाहीये, त्यांना नोकरीला सुरुवात तर करू दे, काळाच्या ओघामध्ये ते कलाकौशल्य आत्मसात करतील तस तसं आम्ही त्यांना वरची पदं देऊ. म्हणजे एक तर जे या बंडाच्या विरुद्ध या निर्णयाच्या विरुद्ध बंड करून उभे राहू शकतील अशा तरुणांना बोटीवरती नेलं. त्या व्यावसायिक व्यापारी बोटी असल्यामुळे मग एकदा बोटीवर तो मनुष्य गेला की महिनोन महिने त्या बोटीवर राहील हे गणित राहिलं. म्हणजे तो घरी आल्यानंतर त्या तरुणाईच्या जोशामध्ये त्याच्यानंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती तो त्याच्या कुटुंबात रममाण होईल, तो या सामाजिक घटकांकडे असंतोषाकडे लक्ष देणार नाही, असंही त्याच्या पाठीमागचं धोरण होतं. ब्रिटिशांचे जे बहुविध उद्देश त्याच्या मागे होते त्याच्यापेक्षा सुद्धा यातनं अशा पद्धतीनं तरुण वयामध्ये कमी शिक्षण घेऊन मर्चंट नेव्ही हा जो हल्लीचा शब्द आहे ज्याचं वर्णन ब्रिटिशांनी त्यावेळेला व्यावसायिक जहाज असं केलं होतं, याच्याकडे जाण्याचं प्रमाण वाढतं.
या इतिहासाचाही कदाचित परिणाम असेल. हा इतिहासाचा परिणाम असा आहे की आज जर आपल्या मुंबईतून किंवा मुंबई परिसरातून मर्चंट नेव्हीमध्ये जाणाऱ्या तरुणांची संख्या पाहिली तर त्यातलं सर्वोच्च प्रमाण वसई विरार या भागातलं आहे. मग तो त्या इतिहासाचा पाईक आहे का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. त्याचे परिणाम असे होतात की मधली अनेक पिढ्या वसई विरार या भागातल्या किंवा पापडी या भागातल्या 10वी 12वी पर्यंत शिकायचं, एखादा छोटा टेक्निकल कोर्स करायचा आणि मर्चंट नेव्हीमध्ये जायचं, ही गणितं होती. वसईच्या अर्थव्यवस्थेचं स्वरूप आमूलाग्रपणे बदलण्यामध्ये या घटकाचा खूप मोठा भाग आहे. महिनो न महिने बोटींवरती राहिल्यानंतर त्यांना लागणारे हाती येणारा तरुण वयातला पैसा, तिथे वेळ घालवण्यासाठी केलेली वेगवेगळी साधनं, कोणत्याही प्रकारचं जाहीर वाच्यता इथे करण्याचा माझा उद्देश नाही आणि सगळेच जण तसे असतात असंही म्हणण्याचा माझा उद्देश नाही. यातनं काही सामाजिक परिणाम जन्माला आले का? आणि मग फादर दिब्रिटोंसारख्या काही माणसांनी हे दोष दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला का, असा विचार करावा लागतो. आणि अशा अर्थी आजच्या शेखर 64चा विषय हा इतिहासाचे परिणाम असा आहे. हे केवळ एकमेव उदाहरण असतं तर कदाचित आज मी विषय घेतला नसता. अलीकडच्या काळामध्ये काही वेगळ्या संदर्भामध्ये मी समर्थ रामदासांनी लिहिलेल्या आणि समर्थ रामदासांवर लिहिलेल्या अशा साहित्याचं वाचन करतोय. साहजिकच येणाऱ्या काळामध्ये रामदासांवरती काही व्याख्यानं आणि किंवा व्याख्यानमाला करावी असा त्याच्या मागे उद्देश आहे हे मी जरासुद्धा नाकारत नाही. हा माझ्या इतिहासाचा माझ्यावरचा परिणाम असेल. आणि त्याच वेळेला नॅशनल पेन्शन सिस्टमचा रिटायर व्हायच्या आधी मी 10 वर्ष प्रमुख म्हणून काम केलंय. राज्य सरकारांच्या बरोबर इतर अनेक संस्थांसाठीही NPSची अंमलबजावणी माझ्या कारकिर्दीत झाली आहे. आणि मग त्यातनं लक्षात आलेली गोष्ट अशी की आपल्या देशामध्ये समर्थ किंवा आपल्या राज्यांमध्ये जर विचार करायचा झाला तर समर्थ रामदास आणि लष्कर भरती अगदी आजची सुद्धा याच्यामध्ये फार मोठी सांधेजोड आहे. सहज विचार करा, आपण असं म्हणतो की रामदासांनी देशभरामध्ये जवळजवळ 1100 मठ स्थापन केले. आपल्या महाराष्ट्रापुरेसा विचार करायचा झाला तर अनेक मठ आणि अनेक मारुतींची स्थापना रामदासांनी केलेली आहे. आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या भागामध्ये त्यातले समर्थांचे 11 मारुती ही सहल अत्यंत लोकप्रिय आहे. या 11 मारुतींचा जर विचार केला तर त्यातले 8 सातारा जिल्ह्यात आहेत, 2 सांगली जिल्ह्यात आहेत आणि 1 कोल्हापूर जिल्ह्यात आहे. आणि तुमच्या असं लक्षात येईल की आपल्या राज्यातनं जी लष्कर भरती होते त्यातली निम्म्याहून जास्त काय 75%हून जास्त लष्कर भरती या सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये होते, मधून होते. त्या काळात रामदासांनी निर्माण केलेले मठ आणि 11 मारुती आणि त्याच्या माध्यमातून झालेल्या बलोपसनेच्या इतिहासाचा तो परिणाम आहे का याचाही विचार केला पाहिजे. ही जी गणित आहेत अशाच इतिहासाचे परिणाम आपण पंजाबमध्ये पाहतो का?
अशाच इतिहासाचा परिणाम आपण हरियाणामध्ये पाहतो का? अशाच इतिहासाचा परिणाम आपण एखाद्या विशिष्ट गणिताशी करतो का, याचा विचार करू. बघा, तुमच्या असं लक्षात येईल, त्या देशाची किंवा त्या राज्यांची सुबत्ता आणि तिथे असलेलं कृषी उत्पादन यामुळे त्या कृषी उत्पादनांचा कमी असणारा अस्तित्व काल लक्षात घेऊन ते धान्य तयार शेतात झाल्यानंतर अत्यंत कमी वेळेमध्ये मंडीपर्यंत, बाजारपेठेपर्यंत पुरवायचा आणि पोचवायचं, यातनं पंजाबमध्ये ऑटोमोबाईल आणि ट्रान्सपोर्ट यांचा विकास सुरुवातीच्या काळापासून झाला का? शेतीमालाच्या अल्पकालिकतेबरोबर त्यांचं सीमारेषेशी असलेलं नातं आणि केव्हाही कधीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, घोषित अघोषित अशा युद्धातून त्यांच्यावरती होणारे हल्ले, म्हणून तो वेळच्या वेळी कदाचित वेळेच्या आधी माल पुरवायचा, म्हणून घरटी प्रत्येकाला वाहन चालवता येणं, ते चालत्या स्थितीत ठेवण्यासाठी ते चालत्या स्थितीत ठेवणं, अशा करण्यातनं ऑटो इन्सिलरीज आणि रिपेअर्स आणि गॅरेजेसची सवय लागली का? आणि तो इतिहास आजपर्यंत चालू राहतो का? देशभरात आपण कुठेही गेलो तरी गॅरेजेसमध्ये असलेली पंजाबी समुदायाची मोनोपली, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे की नाही? म्हणजे गुलजार जेव्हा मुंबईत पहिल्यांदा राहायला आले तेव्हा सुरुवातीच्या काळात ते गॅरेजमध्येच काम करत होते. हा योगायोग असतो की इतिहासाचा परिणाम असतो? बघा, हे परिणाम कळत न कळत असतात. हे परिणाम कदाचित ज्याला आपण हल्लीकडच्या मराठीत साईड इफेक्ट्स म्हणतो असे असतात, पण ते असतात जरूर. आणि म्हणून या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं तर की इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊनी नानाचा, करा पदस्थल त्याचे आणिक त्यावर चढूनी भविष्य वाचा. हे खरं असतं का? ज्या मार्क ट्वेननी न सांगितलेला पण माझ्या मनातला जो मी उत्तरार्ध ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला की history never says goodbye, it only says let us meet again when time permits. प्रत्येकाच्या आयुष्यात असे टाइम परमिटचे क्षण वेगवेगळे असतात, पण आपल्यापैकी प्रत्येकाला इतिहास असतो, आपल्यापैकी प्रत्येकाला वर्तमान असतं आणि आपल्यापैकी प्रत्येकाला भविष्याची आकांक्षा असते. मग इतिहास, वर्तमान आणि भविष्य यांची सांगड हाच मुळात इतिहासाचा परिणाम असतो का? मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.